पैसा जातोय, वेळ जातोय, न्याय मिळत नाही आहे. त्यामुळे कोल्हापुरात राजकीय जोरावरती इथे खंडपीठ होत नाही आहे. त्यामुळे
गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हापुरात खंडपीठ झाले पाहिजे अशी बार असोसिएशनची मागणी आहे. कोल्हापुरातील वकिलांनी आता एकत्र येत कोल्हापूरमध्ये हा मोर्चा काढलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले नेमकं काय मागण्या आहेत, किती वर्षाची नेमकी मागणी आहे?
कोल्हापूरमध्ये ही 38 वर्षाची मागणी आहे. आतापर्यंत फार आंदोलनं झालेली आहेत, हायकोर्टनं अजून विचार केलेला नाही. पण कोल्हापूरला खंडपीठ ही काळाची गरज आहे आणि हे खंडपीठ कोल्हापूरला हे झालंच पाहिजे.
झारीतले शुक्राचार्य कोण आहेत, कशामुळे हा निर्णय प्रलंबित पडतो?
याच्यामध्ये आता बरीच कारणं आहेत, पण सध्या जे काही नवीन सरकार आलेलं आहे त्यांनी हा प्रश्न विचारात घेऊन लवकरात लवकर कोल्हापूरला खंडपीठ स्थापन करण्याबद्दल योग्य ती पावले उचलून कोल्हापूरला खंडपीठ स्थापन करून द्यावं आणि पक्षकार, वकील आणि सर्व जनतेची सोय होईल अशा दृष्टीनं योग्य तो निर्णय घेण्यात यावे.
ओके, धन्यवाद.
हां, मी TS Kamble, अध्यक्ष Kolhapur जिल्हा बोर्ड असेस. आज खंडपीठसाठी गेली 20 वर्ष आम्ही ह्या खंडपीठ कोल्हापूरला व्हावं असं मी न्याय मागत आहे, पण तो हायकोर्टच आमचा अन्याय करते असं म्हणजे वाटत आहे. तर लवकर लवकर आमच्या कोल्हापूरकरांना न्याय द्यावा हीच आमची सर्वांना जाहीर न्यायालयाला जाहीर न्यायालयानं आमच्यावर अन्याय करू नये हीच आमची मागणी आहे.
ओके, धन्यवाद. गेल्या हो,
मी सुनील श्रीकांत बाबर ॲडव्होकेट. गेली 20 वर्ष हा ह्याचा लढा सुरू आहे, खंडपीठ मागणीचा लढा सुरू आहे. आम्हाला अजिबात न्याय मिळत नाही. बरेच वर्ष झाले असे प्रयत्न सुरू आहेत. उच्च न्यायालय मुंबईपर्यंत सगळे प्रयत्न आत्तापर्यंत झालेले आहेत. काय बऱ्याच लोकांना म्हणजे अन्याय होतो आहे. सांगली, Kolhapur, सातारा, सिंधुदुर्ग आणि 5-6 जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट होतात. काय तर आम्हाला लवकरात लवकर खंडपीठ मिळावं, जेणेकरून सर्व जनतेला सोयीचे होणार आहे आणि आमच्यावर खऱ्या अर्थानं न्याय मिळाल्यासारखं होणार आहे.
ओके, धन्यवाद. गेल्या अनेक वर्षापासूनचा, तब्बल 38 वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या जनतेला न्याय मिळावा, कमी खर्चात न्याय मिळावा, कमी वेळेत न्याय मिळावा, यासाठी आमची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण करावी अशी उच्च न्यायालयाकडे या वकिलांनी मागणी केलेली आहे. चला जाणून घेऊया अजून त्यांच्या काय मतं आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी ॲडव्होकेट स्वाती भीमराव तानोडे. आज खरोखर एक तळमळीची सगळ्यांची विनंती आहे, सर्व वकिलांची, अख्ख्या Kolhapur जिल्ह्याची विनंती आहे की खंडपीठ हे झालंच पाहिजे. कारण फक्त न्यायव्यवस्थेसाठी नाही आहे तर Kolhapur जनतेच्या सगळ्यात सामान्य ते सामान्य माणसाला सुद्धा रोजगार मिळू शकणार आहे. त्यामुळे खंडपीठ हे अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे महिलांसाठी जर एखादा कामकाज चालवायचं हायकोर्टला जायचं असेल तर महिलांना तिथे राहायची सोय होत नाही आहे. आणि एखाद्या सामान्य शेतकऱ्याचं जरी काम घेऊन जायचं असेल तर शेतकऱ्याला तिथं भरपूर पैसा द्यावा लागत आहे. तिथल्या वकिलांचे फीज त्याला परवडत नाही आहेत आणि त्यामुळे तो आपल्या केसेस तिथंच टाकून बाहेर सोडून चाललेला आहे. आणि त्यामुळे खरोखर सामान्य जनतेसाठी आणि कोल्हापूरच्या पूर्ण वकील जिल्ह्यासाठी खंडपीठ होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि आमची सर्व सगळ्या कोल्हापुरांना खरंच आभार, आम्ही त्यांचा आभार मानतो की आज आमच्या खंडपीठाच्या या आंदोलनात ते सुद्धा सहभागी झालेले आहेत.
आज जो लढा चालू आहे तो खंडपीठासाठी चालू आहे. खंडपीठासाठी 5 जिल्हे आपल्यात इन्क्लूड होतात. 5 जिल्ह्यातील लोकांना आपले मुंबईला जाऊन तिथं आपल्या म्हणणं मांडावं लागतं आहे. गरीब लोक आहेत त्यांना घेऊन जावं लागतं आहे, त्यांचा खर्च वाढतो आहे. मग त्या क्लायंटला वाटतं की आपण जास्त फी देतो आहे किंवा काय करतो आहे. आमच्यासारख्या लेडीज आहेत ज्यांना जाता येत नाही आहे मुंबईसारखे जेंट्स जाऊ शकतात. तर जर इथं खंडपीठ झालं तर जवळपासच्या जिल्ह्यातील सर्वच लोकांना ते बरं पडणार आहे, खर्चाचं प्रमाण कमी होणार आहे आणि न्याय मिळायला पण सोपं जाणार आहे. यासाठी खंडपीठ होणे गरजेचंच आहे आणि हक्काचं आहे ते आमच्या.
काय सांगा, कोल्हापुरात खंडपीठ व्हायला पाहिजे, गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे, कसं बघताय?
कोल्हापुरात खंडपीठ झाल्यामुळे न्यायाला लवकर, लोकांना लवकर न्याय मिळू शकतो. त्याच्यामुळे 5 जिल्ह्यांचा जो काय लढा चालू आहे मागची बरीच वर्ष, तो आता कुठेतरी सक्सेस होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे कोल्हापुरात खंडपीठ हे व्हायलाच पाहिजे.
कोणते जिल्हे आहेत ज्यांना न्याय मिळू शकेल, कमी खर्चात होऊ शकेल किंवा अधिक परिणामकारक?
आपले पाच जिल्हे आहेत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Kolhapur, सातारा, सांगली. ह्या 5 जिल्ह्यांची कामं खूप सोयीस्कररित्या होणार आहेत. लोकांना न्यायासाठी मुंबईपर्यंत जायची गरज नाही आहे, खर्च वाचणार आहे, सगळ्याच गोष्टींची सोय ह्या गोष्टीमुळे होणार आहे. त्यामुळे कोल्हापुरात खंडपीठ हे झालंच पाहिजे.
नेमकी काय अडचण आहे? गेल्या अनेक वर्षांपासूनची तुमची मागणी आहे, कशामुळे हा मुद्दा थांबलाय, रखडलाय?
याच्यामध्ये मला वकिलांचा तर पूर्ण पाठिंबा, सहकार्य दिसत आहे, पक्षकारांचा देखील याला सपोर्ट आहे, पण राजकीय कुठंतरी कमी पडतं आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथं हायकोर्ट मिळू शकत नाही आहे. खंडपीठ इथं होणं गरजेचं आहे, कारण सगळ्यांना इथून प्रत्येकालाच मुंबईला जाऊन आपल्या वकिलांना भेटून तिथं बाजू मांडणं शक्य होईलच असं दिसत नाही. पैसा जातोय, वेळ जातोय, न्याय मिळत नाही आहे, त्यामुळे कोल्हापुरात राजकीय जोरावरती इथं खंडपीठ होत नाही आहे, त्यामुळे ते इथं खंडपीठ होणं गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद.
आता सध्या 3 वर्ष झालं आम्ही Kolhapur जिल्ह्यामध्ये आम्ही वकिलीचे व्यवसाय करतोय. आता जर खंडपीठ जर हा प्रश्न म्हणला तर तो 40 वर्ष जुना प्रश्न आहे आमच्या कोल्हापूरसाठी आणि हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न जर कोणासाठी असेल तर तो आमच्या युवा वकिलांसाठी हा प्रश्न आहे. कारण भविष्य एवढं भयानक आहे युवा वकिलांचं की कामाचं एकदम सगळीकडे सेपरेशन झाल्यामुळं जिल्हा कोर्टात कमी कामं आहेत आणि ज्युनियर वकिलांची संख्या जास्त असल्यामुळं कामविभाजन जास्त झाल्यामुळं ज्युनियर वकिलांना स्टार्टपण देखील महत्त्वाचा मिळणं गरजेचं आहे. आणि मेन म्हणजे आमच्या 6 जिल्ह्यातील लोकांना मुंबईत प्रचंड प्रचंड पैसे खर्च करून ह्याला हायकोर्टमध्ये जाऊन केस लढवावे लागतात. त्या संदर्भात आपल्या इथं जर 6 जिल्ह्याच्या एकत्र काम आपल्या कोल्हापूरला आलं तर ते ज्युनियर वकिलांसाठी सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे आणि पूर्ण कोल्हापूरचा या वतीने विकास होणार आहे. त्यामुळे हे प्रचंड महत्त्वाचं आहे आमच्यासाठी. आणि तो आज जर तुम्ही बघत असाल तर ज्युनियर वकिलांची संख्या ही प्रचंड आहे या रॅलीमध्ये. यावरून आपण
गेल्या 40 वर्षांची तुमची मागणी आहे वकिलांची, यानंतर जर मागणी मान्य झाली नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
पुढचा मी आमचं एक एक मी तर सर्व सर्व मीडिया व न्यूजच्या बाबतीने सांगू इच्छितो की कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन आणि 6 जिल्ह्यातील बार असोसिएशन मिळून आमची क क हा खंडपीठ कृती समिती जी आहे तो जो निर्णय घेईल त्या निर्णयामागे आमचे सर्व ज्युनियर लॉयर हे खंबीरपणे उभे असतील. आणि आता ही पालखी जी आंदोलनाची पालखी ही 40 वर्ष वाहत सिनियर वकिलांनी आणलेली आहे, ते आता ज्युनियर वकिलांनी कुठे तर खांद्यावर घेऊन हा लढा पुढे घेऊन जाण्याची गरज आहे आणि ते 100% आमचे ज्युनियर वकील करतील. इथून पुढं कोणताही कुठलंही आंदोलन असो, काही असो, आमचे सर्व ज्युनियर वकील हे कायम एक पाऊल पुढं असतील.
या होत्या कोल्हापुरातील वकिलांच्या प्रतिक्रिया. गेले 40 वर्ष झालं हा लढा सुरू आहे, आता तो पूर्णत्वाला गेला पाहिजे, कारण गोरगरीब पक्षकार असतील त्यांना मुंबईला जाणं, वेळ देणं आणि प्रत्येक वेळी पैसे घालणं शक्य होणार नाही. यामुळं त्यांच्या न्यायाला सुद्धा लेट होतं आणि न्याय लेट असणं सुद्धा अन्याय आहे. या एका गोष्टीसाठी इथल्या वकिलांसाठी आणि पक्षकारांसाठी कोल्हापूरला खंडपीठ झालंच पाहिजे अशी इथल्या वकिलांची मागणी आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.